आमच्या घरात पाणी घुसलं.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
राज्याच्या अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने कहर केलाय. वाशिम जिल्ह्यात आज सायंकाळी पावसाने कहर केला. जिल्ह्यातील अनेक शहरांमध्ये आणि गावांमध्ये जोरदार पाऊस झाला. मंगरुळपीर तालुक्यातील गिंबा गावात ढगफुटीसारखा पाऊस पडला. पावसाचं पाणी शेतकऱ्यांच्या घरात घुसलं, तर कोठारी नावाच्या गावात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. वादळी वाऱ्यानं गावात बसवलेले सोलर पॅनल उद्ध्वस्त झाले. कारंजा तालुक्यातील भामदेवी नावाच्या गावात नुकताच नवीन बंधारा बांधण्यात आला होता. तो बंधारा पावसाच्या पाण्याने तुटला असून त्यातील पाणी शेतकऱ्यांच्या शेतात शिरल्यानं शेतीची मोठं नुकसान झाल्याची माहिती समोर येते. राज्यातील धरणांचे आणि पावसाचे अपडेट्स आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.